निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत है स्मरणगामी, अशक्य ही अशक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी सेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आज मी एक व्हिडिओ घेऊन आली आहे की आपल्याला जेव्हा संकट, आपल्यावर जेव्हा संकट आहे, आपण खूप दुःखात आहोत, त्यावेळेला आपण काय करायचं आहे, आपण कुठली सेवा करायची आहे, आपण कुठले उपाय करायचे, याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, कुठल्याही संकटात असाल, फारच निगेटिव्ह वाटत असेल आपल्याला, आपल्या घरातील व्यक्तींशी आपलं भांडण होत असेल कायम, खूप वाईट वाटत असेल, खूप रडायला येत असेल, खूप एकटं वाटत असेल, तर त्यावेळेला आपल्याला म्हणायची आहे रामरक्षा. रामरक्षा म्हटल्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचं डिप्रेशन आपल्याला कधीच येणार नाही, आत्महत्येचे विचारही येणार नाही, मनाला ते शिवणारही नाहीत. म्हणून रामरक्षाचं पठण हे कायम नित्यनियमाने घरात व्हायला हवं. त्यानंतर आपल्याला असं बघा, कोणीच असं नाही आहे की जगात सुखी आहे पूर्णपणे. कोणाला ना कोणाला काही ना काही कुठल्याही प्रकारची व्याधी असो, कुठल्याही प्रकारचं संकट असो, कुठल्याही प्रकारचं दुःख असो, हे आहे. ते कोणाला सौम्य स्वरूपात आहे, कोणाला खूप जास्तीत जास्त आहे, पण असा कुणीही व्यक्ती नाही जो सर्व प्रकारे सुखी आहे. हां, जर मानलं समाधान तर सुख सगळ्या गोष्टीत आहे. जर एखादी व्यक्ती खूप समाधानी आयुष्य जगते तर त्यावेळेला ती व्यक्ती आपल्या गरजा कमी ठेवून, आपल्या अपेक्षा कमी ठेवून ती जगत असते, त्यावेळेला ती व्यक्ती समाधानी असते. आणि अध्यात्माकडे जर वळला तर नक्की तुम्ही समाधानी होणार, ह्यात काही शंकाच नाही. तर बघा, आपल्याला दर गुरुवारी ही 5 कामं आपल्याला आपल्या घरात करायची आहेत, ज्यामुळे आपण आपल्या घरात असलेलं संकट, दुःख हे कमी होण्यास मदत होईल. तर आपल्याला दर गुरुवारी किंवा तुम्ही दररोज केली तरीही चालेल, 14वा व 18वा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. गुरुचरित्राचा 14वा व 18वा अध्याय जो आपल्या दर गुरुवारी आपल्याला 14वा व 18वा अध्याय पठण करायचा आहे. मठात किंवा केंद्रात जाताना आपल्याला केळीचं दान करायचं आहे. कायम स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे. तारक मंत्र हे कायम आपल्या घरात सकाळ सायंकाळ झालं पाहिजे, ते आपण म्हणायचं आहे.
दत्तबावनी देखील आपण जर वाचली तर खूपच चांगलं आहे. आणि औदुंबराला प्रदक्षिणा या निश्चित करायच्या आहेत. औदुंबराला केंद्रात गेल्यानंतर आपण सर्वप्रथम औदुंबराला प्रदक्षिणा करतो आणि त्यानंतर आपण केंद्रात जातो आणि नंतर स्वामी समर्थांचं दर्शन घेतो. तर केळीच्या झाडाखाली आपण बसून जर पूजा केली किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला आणि त्याची वात दक्षिणेकडे केली आणि ती नाही, ती वात दक्षिणेकडे नाही, ती पूर्वेकडे करायची आहे आणि दक्षिणेकडे आपल्याला ती वात करायची नाही. आपल्याला त्या ठिकाणी बसून विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. तर या गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्या तुम्हाला करायच्या आहेत. त्यामुळे पॉझिटिव्हिटी येते आणि सकारात्मकता येते, वाईट विचार येत नाही, निगेटिव्ह वाटत नाही आणि आपल्याला ज्या गोष्टीमुळे खूप त्रास होतो त्या गोष्टींचा विचारही आपल्या डोक्यात येत नाही. त्यामुळे आपण कायम तारक मंत्राचं पठण करा. 14वा 18वा अध्याय पठण करायचं आहे. दत्तबावनी पठण करायची, औदुंबराला प्रदक्षिणा आपल्याला मारायची आहे, केळीच्या झाडाखाली पूजा करायची आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला तिथे लावायचा आहे, त्याची वात दक्षिणेकडे करायची नाही आणि त्या ठिकाणी आपल्याला आपण देवा पूर्वेकडे आपलं तोंड हवं आणि त्या प्रकारे आपल्याला दिवा लावायचा आहे आणि त्या ठिकाणी विष्णू सहस्रनाम हे पठण करायचं आहे. तर झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करते आणि जर कोणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थोडीशी माहिती जी माझ्याकडे होती ती मी तुम्हाला शेअर केलेली आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.